जागतिक दिव्यांग दिनानिमित्त निरंजनचा आनंदमेळा, दिव्यांग मुलांचा मनमुराद जल्लोष. NSLC 204 205चं विशेष योगदान. दिव्यांग मुलांसाठी अनोखी भेट. निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूलचा फनफेअर. रश्मी सोमानी, मोहित अग्रवाल यांची खास माहिती. ग्रेप एम्बेसीत दिव्यांग विद्यार्थ्यांचा उत्सव. NSLC प्रायोजित उपक्रमात विद्यार्थ्यांचा जल्लोष. ज्योती आव्हाड यांचं मनोगत. आज 3 डिसेंबर अर्थात जागतिक दिव्यांग दिन आणि या दिनाचं औचित्य साधत निरंजन आव्हाड foundation for the disable Nashik संचलित निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूलतर्फे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी भव्य आनंद मेळाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मखमलाबाद शिवारातील ग्रेप एम्बेसी एन्जॉयमेंट पार्कमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांनी आज मनसोक्त आनंद लुटला. फनफेअरमध्ये विद्यार्थ्यांनी हरणांची रेल्वे गाडी, लंडन बस, जादूचे प्रयोग, स्वादिष्ट मिसळ अशा अनेक गोष्टींचा मनमुराद आनंद घेतला. दिव्यांग मुलं हे देखील समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे. याकडे समाजाचं लक्ष वेधण्यासाठी दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो. शिक्षण, रोजगार तसेच हक्क मिळवताना दिव्यांग मुलांना अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं आणि हेच अडथळे दूर करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूल गेल्या 8 वर्षापासून कार्यरत आहे. या शाळेत सध्या 50 मुलं मुली शिक्षण घेतात. या स्कूलमध्ये विविध प्रकारच्या थेरपी, ट्रेनिंग, शिक्षण देऊन विद्यार्थ्यांना सक्षम करण्याचं काम सातत्यानं केलं जातं. दिव्यांग दिनानिमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत समाजात जागृती निर्माण करणं आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना समान हक्क मिळण्यासाठी प्रोत्साहन देणं हा या संस्थेचा उद्देश आहे. हा संपूर्ण उपक्रम NSLC Nashik synergy ladies circle 204 आणि 205 यांनी प्रायोजित केला होता. या उपक्रमाविषयी अधिक माहिती नाशिक सिनर्जी लेडीज सर्कलच्या प्रवक्त्या रश्मी सोमानी आणि मोहित अग्रवाल यांनी दिली आहे.
आज World Disability Day, so NSLC 204 and NSRT 245 along with Niranjan Awhad Foundation for Mentally Disabled Children, हम सब लोगों ने मिलके आज हमारे लाइफ का सबसे बेस्ट डे हमने गुजारा है with this kids. We enjoyed the magic show. हम लोगों ने बहुत सारे प्लेज, एक्टिविटीज़ किए एंड हमने the best मिसल भी एंजॉय की है. Trust me, that is everything done at Grape Embassy. Trust me, हम सबके लिए ये दिन actually one of the best day था. हमें याद आ गया हमारा बचपन भी. And all thanks to sir, ma'am, the Grape Embassy and all our friends and everyone of the family of NSRT and NSLC 204.
Niranjan संस्थान जो बहुत अच्छा काम कर रहा है स्पेशली एबल्ड चिल्ड्रंस के लिए, मेरी शुभकामनाएं NSRT 245 के लिए, सर्कुलर 204 के लिए. मुझे जानकारी हुई निरंजन अवार्ड फाउंडेशन नासिक में बहुत बढ़िया काम कर रहा है, विगत कई वर्षों से कार्यरत है. इनके 10 टीचर और मोर देन 50 स्टूडेंट्स इतना बढ़िया काम कर रहे हैं. 100% डोनर्स के बेस पे चलने वाली ये संस्था है. तो मैं आप सभी लोगों से गुजारिश करूंगा कि आगे आएँ. इनकी ज़रूरतें बहुत ज़्यादा नहीं हैं, लेकिन जितनी भी हैं हमें सबको मिलके पूरी करनी है. तो आप लोग आगे आइए, अपना दया का हाथ आगे बढ़ाइए और इन स्पेशली एबल्ड चिल्ड्रंस के साथ में इनके भविष्य के लिए योगदान दीजिए.
निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूलच्या संचालिका ज्योती आव्हाड यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
मल्टिपल डिसेबल मुलं शिकतात आहेत आणि या मुलांना या विशेष शाळेचा खूप फायदा होतोय, कारण आमची याच्यात बहुतेक मुलं खूप सक्सेसफुल झालेली आहेत आणि स्वतःच्या पायावर उभं राहतात आणि मग स्वतःची कामं स्वतः करणं आणि स्वतःसाठी स्वयंरोजगार सुद्धा ही मुलं खूप चांगल्या पद्धतीने करतात. त्याच्यामुळे ह्या मल्टिपल शाळेची खूप गरज आहे आणि आज इथे जागतिक वर्ल्ड डिसेबिलिटी डे असल्यामुळे आम्ही इथे एक वेगळा मुलांना आनंद मिळावा म्हणून मुलांना घेऊन आलो आहोत.
यानंतर विद्यार्थ्यांनी देखील या उपक्रमाचा मनमुराद आनंद घेतला आणि काही विद्यार्थ्यांनी स्वतःचे अनुभव सांगत मनोगत व्यक्त केलं.
ते आज आम्ही इकडे अपंग दिन मनवायला आलो होतो. आम्हाला खूप स्टार्टिंग मध्ये खूप चांगलं वाटलं. आम्ही ज्याप्रमाणे राईड केली, ज्याप्रमाणे मॅजिक शो बघितला, एक्सपिरियन्स केला, फोटोज वगैरे काढले, आमच्यासोबत टीचरनी पण खूप एन्जॉय केला. आम्हाला खूप आवडली ही जागा, म्हणजे प्लेस खूप चांगला आहे इकडचा. त्याप्रमाणे इकडे यायचं सारखं सारखं इच्छा होईल आता.
मिसल पाव खाए, ट्रेन में घूमे, जादू देखे, बहुत मजा, बहुत एंजॉय किए.
या आनंद मेळ्यात नाशिक सिनर्जी लेडीज सर्कलच्या अध्यक्षा ऋतू वैश, खास पुण्यातून आलेले सिनर्जी राऊंड टेबलचे मोहित अग्रवाल, नाशिक सिनर्जी राऊंड टेबलचे अध्यक्ष प्रितेश वैश्य तसेच निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूलचे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजात अनेक मुलं दिव्यांग किंवा डिसेबल असतात. अशा मुलांना मार्गदर्शन, शिक्षण किंवा थेरपीची गरज असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूलतर्फे करण्यात आलं. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.